Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर शिक्षक, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचे निकाल समोर आले आहेत. त्यानुसार मुंबई पदवीधर निवडणुकीत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उमेदवार अनिल परब तर मुंबई शिक्षक मतदारसंघातून जम्मू अभ्यंकर विजयी झाले आहेत. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटानं तीन जागा जिंकल्या असताना त्यामागोमाग झालेल्या विधान परिषदेच्या मुंबईतील दोन्ही मतदारसंघांवरही त्यांनी झेंडा रोवला आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघात दीड लाखांच्या आसपास मतदार असून गेली तीस वर्ष शिवसेनेच्या ताब्यात असलेला मतदारसंघ कायम ठेवण्याचं ठाकरे यांच्या शिवसेनेपुढे मोठं आव्हान होतं. यावेळी भाजपचे किरण शेलार यांच्यासाठी भाजपने मुंबईतील आपली सर्व यंत्रणा कामाला लावली, मात्र त्यांना यश मिळू शकलं नाही. अनिल परब सव्वीस हजार बारा मतांनी विजयी झाले. परब यांचा विजय होताच ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.